चौसष्टाव्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेच्या सोळाव्या दिवशी प्रज्ञान कला अकादमी वारणानगर यांनी गेला बाजार हे नाटक रंगमंचावर सादर केलं. समाजातील विसंगतींवर उपरोधिक फटके देणारा हा प्रयोग प्रेक्षकांनी उत्सुकतेनं पाहिला. महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्यस्पर्धेच्या कोल्हापूर केंद्रात सोळावा नाट्यप्रयोग गेला बाजार फार्स शैलीतील विनोदी, उपरोधिक आणि अंतरंजितेनं सजलेलं हे नाटक दिलीप जगताप लिखित आणि निलेश आवटी दिग्दर्शित फार्स नाटकाच्या मूळ वैशिष्ट्यांप्रमाणे अंधश्रद्धा, भ्रष्टाचार, राजकारणातील विचित्र व्यवहार, सामाजिक विसंगतीवर तिरकस भाष्य करणारी मांडणी नाट्यात पाहायला मिळाली. एका मॉलमधील अचानक वाढलेल्या किमती आणि संतप्त ग्राहकांमुळे तयार होणारी गर्दी यातून नाटकातील गरीब नायिका हव्यासापोटी काही वस्तू घरात घेऊन येते आणि मग त्या लपवाछपवीत तिची तारांबळ उडते. अशा विनोदी गमतीजमतीतून कथानक रंगत जातं. प्रारंभी कलाकारांची रंगमंचावरील हालचाल, टायमिंग आणि सादरीकरण प्रभावी ठरलं. परंतु मध्यंतरानंतर कथानक किंचित ओढल्यासारखं वाटल्यामुळं विनोदाची गती काहीशी मंदावल्याचं जाणवलं. विनोदाला योग्य टायमिंग नसल्यास प्रभाव कमी होतो आणि गेला बाजारच्या काही दृश्यात हे प्रकर्षानं जाणवलं. नाटकात श्रावणी बुरांडे, सोनाली पवार, गणेश पाटील, दर्शन पाटील, प्रवीण वरेकर, वासुदेव आवटी, निलेश आवटी आणि विश्वजित नवघणे यांनी आपापल्या भूमिका यथायोग्य साकारल्या. चौसष्टावी राज्य नाट्य स्पर्धा आता उत्तरार्धाकडे वाटचाल करत असून बारा डिसेंबरपर्यंत ही स्पर्धा सुरू राहणार आहे.